आणि मारेकऱ्यांच्या विरोधामध्ये सर्व स्तरातून मोर्चे आणि आंदोलनं सुरू झाली. त्याच्यामध्ये सर्व समूहाची मागणी, त्या मारेकरी जे आहेत त्यांना शिक्षा व्हावी अशा पद्धतीची मागणी. त्याच दरम्यानच्या काळामध्ये लक्ष्मण हाके, जे सांगोल्याचे आहेत, पश्चिम महाराष्ट्रातले, मराठवाड्याची जाण नसणारे ते व्यक्तिमत्व आहेत, ते मराठवाड्यामध्ये येतात आणि जाती जातीमध्ये द्वेष पसरविण्यासाठीची भूमिका घेतात. म्हणजे उदाहरणार्थ त्याचं मी तुम्हाला सांगतो, मी हे का बोललो. मी आत्ता रस्त्यावर आहे, मी येतोय गेवराई तालुक्यातील बाग पिंपळगाव या गावातून, ज्या गावामध्ये संतोष जानकर आणि ज्ञानेश्वर महारनोर या दोन व्यक्तीला एका आरोपीने आणि अज्ञात तीन आरोपी आहेत, या तिघांनी चौघांनी मिळून एका किराणा दुकानामध्ये डांबलं, त्याला किडनॅप केलं, तिथं आणून त्या किराणा दुकानात कोंडलं, 3-4 दिवस त्याला मारहाण केली, पैशाच्या धमक्या दिल्या, 2 लाख रुपये दे नाही तर तुला आता आम्ही मारू. पोलिसांनी तिथून त्याला आणलं, पोलिसांनी कुठली त्याच्यावर केस केली नाही त्या आरोपींवर आणि तो जो ज्ञानेश्वर आहे आणि संतोष आहे त्याला त्याच्या गावाला नेऊन सोडून दिलं. इथपर्यंत ठीक होतं. ज्ञानेश्वरला परत त्या आरोपीनं फोन केला आणि त्या आरोपीनं धमक्या दिल्या की तू जर 2 लाख रुपये दिले नाहीस तर तुझं काही खरं नाही. मग त्या ज्ञानेश्वर महारनोरनं गळ्याला फाशी घेतली आणि आत्महत्या केली. हा भाग एक. आता आरोपीला आणि प्रवृत्तीला कुठलीही जात नसते हे मी सुरुवातीपासून सांगतोय. हे कुटुंब लक्ष्मण हाकेंकडे गेलं आणि लक्ष्मण हाकेंना म्हटलं की याच्यामध्ये जो आरोपी आहे त्या आरोपीला अटक झाली पाहिजे, शासन झालं पाहिजे आणि आमच्या ज्ञानेश्वरला न्याय मिळाला पाहिजे. त्याची ह्याची त्याला आत्महत्येची प्रवृत्त केलं, त्याची एक प्रकारे जी हत्या केली त्या हत्येला न्याय मिळाला पाहिजे अशी भूमिका तुम्ही घ्या. योगायोगानं लक्ष्मण हाके हे औरंगाबादमध्ये म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये पत्रकार परिषद घेत होते, जी पत्रकार परिषद या महाराष्ट्रातल्या आणि विशेषतः beed जिल्ह्यातल्या सगळ्या ज्या एकंदरीत वातावरण सुरू आहे त्याच्यावरती ते पत्रकार परिषद घेत होते. आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये जाऊन हे आता महारनोरांची मी जात नाही सांगितली, पण महारनोर हे जातीनं धनगर आहेत, म्हणजेच लक्ष्मण हाकेंच्या जातीचे आहेत आणि त्यातला जो आरोपी आहे तो wanjari समाजाचा आहे. लक्ष्मण हाकेंनी त्याच्याबद्दल चकार शब्द काढला नाही, परंतु तेच लक्ष्मण हाके त्या सोट कुटुंबानं लक्ष्मण हाकेंना बोलावलं नव्हतं. सोट कुटुंबियावर अन्याय झालाय तो 1,00,000% झालाय, पण तिथला आरोपी फक्त maratha आहे म्हणून लक्ष्मण हाके त्या ठिकाणी गेलेले आहेत.
माझं म्हणणं लक्ष्मण हाकेंना हे आहे की beed जिल्ह्यामध्ये महानोर कुटुंबावरती जो अन्याय झाला, त्यांचा मुलगा जो गेला, तिथला आरोपी wanjari आहे म्हणून तुम्ही तिथं न जाणं आणि लातूर जिल्ह्यातला सोट कुटुंब जे धनगर समाजाचं कुटुंब आहे तिथला आरोपी maratha आहे म्हणून सोट कुटुंबावरती आवाज उठवणं हे कितपत योग्य आहे? माझं म्हणणं आहे की ज्या पद्धतीनं तुम्ही सोट कुटुंबाच्या अन्यायाला वाचा फोडली त्याच पद्धतीनं हे महानोर कुटुंब, त्याची आई आणि वडील तुमच्या दारात चकरा मारून मारून परेशान झाले, पण तुम्ही त्यांच्याकडे डुंकून बघितलं नाही का? तर तिथला आरोपी maratha नव्हता. कारण तुम्हाला maratha विरुद्ध धनगर आणि maratha विरुद्ध ओबीसी हे जर राजकारण मराठवाड्यामध्ये करायचं असेल तर हाके साहेब, माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की तुम्ही जातीच्या विरोधात नका लढू, तुम्ही प्रवृत्तीच्या विरोधात लढा. प्रवृत्तीच्या विरोधामध्ये लढणं तुम्ही महत्वाचं आहे, जातीच्या विरोधात लढू नका. हा महाराष्ट्र आणि beed जिल्हा, ज्या beed जिल्ह्याचा पहिला खासदार स्वर्गीय रखमाजी गावडे हे धनगर होते, ज्या धनगराला इथल्या beed जिल्ह्यातल्या प्रत्येक मराठ्यानं सुद्धा मतदान केलं, बौद्धानं मतदान केलं, मुसलमानानं केलं, सगळ्या जातीतल्या लोकांनी केलं, wanjari समाजातल्या लोकांनी केलं. त्याच्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की या beed जिल्ह्यामध्ये आणि विशेषतः मराठवाड्यामध्ये तुम्ही हे जातीच्या विरोधात भांडणं लावणं बंद करा. आपण पश्चिम महाराष्ट्रामध्ये जावा, तिथं तुमचं हे राजकारण चालतं का ते बघा. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही ज्ञानेश्वर महारनोरच्या कुटुंबाचा सुद्धा आवाज बनायला पाहिजे होतं, परंतु तुमच्या सोयीचं राजकारण तुम्ही केलं, कारण तिथला आरोपी maratha नव्हता, कारण तुम्हाला मराठ्यांमध्ये प्रवृत्ती शोधायची सवय लागलेली आहे. माझी तुम्हाला विनंती आहे की maratha विरुद्ध ओबीसी, maratha विरुद्ध धनगर वाद लावू नका. इथं प्रवृत्तीला आणि एखाद्या वृत्तीला जात नसते, ती प्रत्येक जातीत असते. त्या जातीतल्या प्रवृत्तीवर तुम्ही बोला, पण त्या जातीच्या द्वेषातून पत्रकार परिषद घेऊ नका. माझी तुम्हाला हात जोडून विनंती आहे. धन्यवाद. जय मल्हार.